नमस्कार, माझे नाव पृथ्वीराज संभाजी शिंदे. मी तुकाराम हरी वाजेकर उच्च माध्यमिक विद्यालय फुंडे येथे शिकत आहे. माझ्या प्रकल्पाचे नाव सजीव सुरक्षा आहे. मी हा प्रोजेक्ट डोंगरावरील सजीव व गावात डोंगराखालील गावातील राहणाऱ्या लोकांच्या आग लागून घरं जळतात किंवा त्यांची जीवितहानी होते, त्यामुळे मी हा प्रोजेक्ट तयार केलेला आहे. माझ्या प्रोजेक्टमध्ये जर कुठल्या डोंगराचे तापमान वाढल्यास लगेच सेन्सर ॲक्टिवेट होतील व तो ऑडिओनोला आज्ञा देईल. ऑडिओनो लगेच वॉटर पंपद्वारे त्याला थंड करण्याची आज्ञा देईल. जर जास्तच आग लागली तर लगेच अलाराम व बजर लाईट लागेल व गावातील सर्व माणसांना व जंगलावरील राहणाऱ्या प्राण्यांना कळेल की येथे आग लागली आहे. त्याच्याने ते त्याच्यापासून दूर जातील आणि त्याच्यापासून जीवितहानी होण्यापासून वाचेल. धन्यवाद.